कंधाणे गावात स्वच्छता मोहिमेचा आज शुभारंभ करण्यात आलाय. ग्रामपंचायत प्रशासन पूर्णपणे अॅक्शन मोडवर आले असून नागरिकांच्या मूलभूत समस्यांना प्राधान्य दिलं जात आहे. कंधाणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ही स्वच्छता मोहीम सरपंच सुगंध पवार आणि उपसरपंच वंदना बिरारी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली आहे. मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात वार्ड क्रमांक एक मधील गटारी स्वच्छतेच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. येत्या काळात टप्प्याटप्प्याने गावातील सर्व गटारींची स्वच्छता तसेच पडीत भूखंडावरील काटेरी झुडपे हटवून स्वच्छ सुंदर गाव मोहीम राबवण्याचा संकल्प ग्रामपंचायतीने केलाय. दरम्यान गाव विकासासाठी थकबाकी हा कळीचा मुद्दा ठरत असल्याने नागरिकांनी शासनाच्या एकतीस डिसेंबरपर्यंत थकबाकी भरून पन्नास टक्के माफीचा लाभ घ्यावा, असं आवाहन ग्रामसेविका बेडसे यांनी केलंय. योग्य प्रमाणात वसुली न झाल्यास विकास कामांना अडथळे निर्माण होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. गाव विकासासाठी ग्रामपंचायत प्रशासन प्रयत्नशील असून थकबाकी वसुलीसाठी प्रशासन आता ॲक्शन मोडवर आलंय. यावेळी सरपंच सुगंध पवार, उपसरपंच वंदना बिरारी, सदस्या संगीता बिरारी, सदस्य हेमंत बिरारी, शशिकांत बिरारी, ग्रामसेविका बेडसे तसेच कर्मचारी मंगेश बिरारी आणि योगेश बिरारी उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
थकबाकी अभावी एक नंबर वार्डात काम अपूर्ण होते, ते काम आता चालू करण्यास सुरुवात केलेली आहे. लोकांनी तेवढे भरण्यास सहकार्य करावे. राहिलेल्या पट्ट्या लवकर भरून द्याव्या.